आज आपण आलेलो आहे मांजरी खुर्द येथील महादेव मंदिर पाहण्यासाठी. आज श्रावणी सोमवारमधील पहिला सोमवार आहे, म्हणून येथे आज आपण आलेलो आहे. आणि प्रत्येक सोमवारी तुम्हाला महादेवाचा एक तरी असा व्हिडिओ भेटणार आहे. आणि आता मंदिराच्या समोर असलेले छोटंसं मंदिर जे आहे, जिथे छोटीशी पिंड आहे, तिथे आता आपण जाऊया. आता इथे नंदी पाहू शकतो, खूप सुंदर असा हा नंदी आहे. आणि इथे आता आपण आत आलेलो आहे. हा गाभारा तर नवीन आहे, पण आतला जो गाभारा आहे तो जुना आहे, खूप पुरातन काळातला आतला गाभारा आहे. इथे पाहू शकतो हा गाभारा आत इथे आलेलो आहे गाभाऱ्याच्या आत. आता इथून आता हे पाहू शकतो माणसांची श्रावणी सोमवार असल्यामुळे येथे माणसांचे रहाटघाट खूप आहे. आणि सध्या खूप गर्दी असल्यामुळे आपल्याला ठीक व्हिडिओ नीट काढता नाही आला, तर समजून घ्या आम्हाला. आमचं पण म्हणजे आम्ही पण काय मुद्दामून असा व्हिडिओ नाही केला, तरी बऱ्यापैकी झालेला आहे चांगला व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. एवढ्या लवकर व्हिडिओ नाही संपणार, अजून पण वेळ आहे, आपण खूप पाहणार आहे. अजून आजूबाजूचा साईडला अजून एक मंदिर आहे, तेही पाहायचं आहे आपल्याला. तर आणि मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे, ते पण पाहायचं. म्हणजे एका जागेवर 4 मंदिरे आहेत. तर चला आता आपण जाऊया इथे आत. हे पाहू शकतो इथे मंदिर आहे. आणि पाहू शकतो या साईडला हे जे बाजूला मंदिर आहे ते आहे इथे. आणि इथे पाहू शकतो या साईडला पण अशी काही मूर्ती आहे, शिल्प आहे, असे दगडाला शेप केलेला आहे आणि त्यावर हे असे शिल्प काढलेले आहे, पाहू शकतो. सध्या जे काही फूल वगैरे ठेवलेले असतात त्याच्यावर माश्या वगैरे चढलेल्या आहेत. हे पाहू शकतो छोटंसं असं मंदिर आहे आणि त्या साईडला अजून एक असंच मंदिर आहे. आणि इथे पाहू शकतो हे जे मंदिर आहे त्याचा लांब परिसरामध्ये आहे. बाहेर एक ही अजून एक पिंड आहे बाहेरच्या साईडला आणि पलीकडं अजून एक आहे, ते पाहू शकतो. समोर जे या साईडला छोटं मंदिर आहे ते पाहणार आहे आता आपण. तर हे पाहू शकतो इथं बोर्ड लावलेला आहे. याच्या मागं जे मंदिर बनणार आहे ते काही असं बनणार आहे. आणि पाहू शकतो इथे असं इथे काही लेख म्हणजे फरशीचा लेख लिहिलेला आहे. म्हणजे जुन्या काळातलं जे लेख असतात ते दगडांवर असतात आणि आत्ता जे लेख असतात आत्ताचे ते असे फरशी लावतात आणि त्यावर असे लिहितात, त्याला असा तो लेख असतो आत्ताच्या काळातला. पाहू शकतो इथे. आणि आता आपण जाऊया येथून. हे पाहू शकतो इथून जी मेन एंट्रन्स आहे ती काही अशी आहे. आणि सध्या इथे हे आहे म्हणजे मंदिर, आता इथं पूल बनत आहे आणि त्या पूलसाठी आता आपण इकडे रोड होणार आहे आणि म्हणून जे मंदिर आहे ते तिथून काढून मागच्या साईडला घेणार आहे. आणि जे मंदिर आहे मागच्या साईडला अजून एक बनवत आहेत, ते तुम्हाला जो फोटो दाखवला तो तसा मंदिर बनणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.